नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आंबट गोड तिखट या आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असा टेस्टी उपमा. चला तर मग सुरुवात करूया. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तर याच्या साधारणतः चार जणांसाठी तरी उपमा तयार होणार आहे. आणि उपम्यासाठी मी इथे ना दोन मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट, कढीपत्ता, एक टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे इथे मी. तर सगळ्यात आधी मोहरी टाकून घेते. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा याच्यामध्ये. आणि कांदा लालसर झाला की आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे मिरची. कढीपत्ता टाकून घेते याच्यामध्ये. कढीपत्ता ॲक्च्युली मी आधी टाकायला विसरली होती, पण जनरली मी कढीपत्ता लगेच तेलावरती टाकून घेते, त्याचा स्वाद व्यवस्थित उतरतो. व्यवस्थित हे आता भाजून झालंय, बघू शकता तुम्ही. टोमॅटो ॲड करून घेऊया आता त्याच्यामध्ये. आणि आता टोमॅटो जरा नरम पडला थोडासा की आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता इथे कलर येण्यासाठी मी हळद टाकून घेणार आहे. व्यवस्थित परतून घेते याला. उपमा दिसायला पिवळसर असा छान वाटतो म्हणून मी त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली आहे. आणि इथे उडीद डाळ मी सेपरेटली फ्राय करून घेतलेली आहे, लालसर अशी फ्राय झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ती आपण त्याच्यामध्ये आता टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर रवा ॲड करून घेते मी याच्यामध्ये. रवा ॲड करताना आपल्याला ना ते परतत राहायचं आहे, म्हणजे कसे त्याचे गोळे नाही तयार झाले पाहिजेत. बघू शकता इथे मी ॲड करून घेतलेला आहे, तर व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे त्याला, त्याच्यामध्ये गोळे तयार नाही झालेले आहेत, सुटसुटीत झालेला आहे रवा व्यवस्थित. रवा व्यवस्थित चार ते पाच मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित भाजून झालेला आहे रवा इथे आपला. तर आपण याच्यामध्ये आता पाणी ॲड करून घेऊया. पाणी आपण ज्या प्रमाणात रवा घेतलेला आहे एक वाटी, त्याच प्रमाणात आपल्याला तीन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. पाणी घालताना पण आपल्याला लक्ष द्यायचं की त्याचे असे गोळे तयार नाही झाले पाहिजेत, व्यवस्थित हलवतच राहायचं पाणी घालताना आपल्याला. तर हलवत राहायचं असं मध्ये मध्ये. आणि बघू शकता किती छान दिसत आहे. कोथिंबीर टाकून घेते याच्यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ आणि आपण साखर टाकून घेऊया. तर पाणी असं ऑब्झर्व होईपर्यंत मध्ये मध्ये परतत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता असं घट्टसर झालं ना की आपल्याला वाफवून घ्यायचं आहे तीन ते चार मिनिट स्लो गॅसवरती झाकण ठेवून.
तर बघू शकता व्यवस्थित आपला जो उपमा आहे शिजलेला आहे आणि कन्सिस्टन्सी पण बरोबर परफेक्ट आलेली आहे. तर तयार आहे आपला उपमा. चला तर मग सर्व करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसतो आहे आपला उपमा, सुगंधही फार छान येतो आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कळवा मला कमेंटमध्ये कशी झाली आहे. आणि हेही सांगा मला की नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल. Thank you.